नाशिक महानगरपालिकेचे निवडणुकीचे वातावरण तापले असून इच्छुकांनी प्रचार पत्रके वाटण्यास सुरुवात केली आहे. अगदी घरोघरो जाऊन मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या असल्या तरी आता भर दिला आहे तो प्रचार सभांवर. काल सायंकाळच्या सुमारास प्रभाग क्रमांक आठ मधील शिवसेनेचे इच्छुक विलास शिंदे यांच्या पॅनेलच्या वतीने संत कबीरनगर येथील नागरिकांसाठी सुसंवाद आणि छोट्या खाणी सभेचं आयोजन केलं होतं. सभेला नागरिकांनी भरभरून असा पाठिंबा देत एकमुखी शिवसेना या पक्षाला जाहीर पाठिंबा दिल्याचं नागरिकांनी सांगितलं आहे. मागील काही काळामध्ये संत कबीरनगर वासियांवर मोठं संकट आलं होतं. स्वतःच्या घरावर नोटिसा देखील लागल्या होत्या. काही गडबड झाल्यास राहायला जायचं कुठं, ही समस्या कोण सोडवणार, असे अनेक प्रश्न संत कबीरनगरमधील नागरिकांना त्रस्त करत होते. दरम्यान परिसरातील नागरिकांनी भयभीत झाली असली तरी विलास शिंदे यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे धाव घेत हे प्रकरण तात्काळ थांबवल्याचं देखील स्थानिक रहिवाशांनी सांगितलं आहे.
आम्ही तुमच्या मागे नव्हतो, याचा पण मला अभिमान आहे. काय एवढं बोलायची हिंमत सुद्धा लागते आणि ती हिंमत फक्त प्रामाणिक माणूस, कष्टकरी माणूस जो असतो त्याच्यामध्ये ती हिंमत असते खरं बोलण्याची. कैलास संजू भाऊ यांनी आम्हाला सांगितलं, मागच्या वेळेस आम्ही काही होतो काय नव्हतो आणि काही साडे साहेब आम्ही तुमच्यावर नव्हतोच, कारण तुमच्याविषयी आमच्या मनामध्ये वेगवेगळे गैरसमज निर्माण करून देत होते. पण ज्यावेळेस आम्ही एकत्र आलो, एक विचारानं जेव्हा बघितलं ते म्हणजे तुम्ही तर लयच वेगळे, तुम्ही हाय असंच आहे, वेगळं काहीच नाही. भाऊ बरोबर आहे, ऐका ना, काम करणं हे काही आपण उपकार नाही करत. जर निवडून येतो तर काम केलं पाहिजे. पण दोन हजार बावीस ला प्रशासकीय राजवट लागली, चार वर्ष आता होतील. या चार वर्षात या नाशिक महापालिकेत कोणीच नगरसेवक, नाशिक नाही तर महाराष्ट्राच्या नगरपालिका कुठल्याच नगरपालिकेत नगरसेवक नाही. परंतु मग नगरसेवक नाही म्हणजे लोकप्रतिनिधी नाही का? प्रत्येक माणसाचा काम हे आमदार खासदाराकडे नसतं. नगरसेवक हा असा असा व्यक्ती आहे, असा लोकप्रतिनिधी आहे, त्याचं प्रत्येकाशी त्याचं काम पडतं. सुखात दुःखात, ऍडमिशनला, दवाखान्यात, कुठं ऍक्सिडेंट झाला, कुठं रक्त पाहिजे, कुठं नळाला पाणी नाही, पाणी जास्त आले, गटारीला पाणी आहे, ड्रेनेज आहे, वॉटर आहे, मीटर आहे, गटर आहे, म्हणजे माणसाच्या मूलभूत गरजा ज्या आहे सकाळी उठल्यापासून सायंकाळी झोपण्यापर्यंत, त्यामध्ये सर्वात महत्वाचा हक्काचा आणि आपल्या अधिकाराचा अधिकार गाजवल्यानंतर लोकप्रतिनिधी कोणी असेल तर तो नगरसेवक असतो, तो कुठल्याही पक्षाचा असू दे. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती, तुम्ही आमदार खासदार नाही निवडत आहे, ही देशाची निवडणूक नाही, ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपण कशाला प्राधान्य दिलं पाहिजे, तर आपल्या हक्काचा आपण सेवक निवडतोय, आपला मालक नाही निवडत आहे. तो सेवक आपल्या फोनवरती आला पाहिजे. आणि मला वाटतं आम्ही कधीच असं एकही नाही कोणाचा फोन आला उचलला नाही, उचलला जरी नसेल परत केला असेल, आम्ही प्रत्येकाचा सन्मानच केलेला आहे. जाधव साहेब, ती शिकवण आम्हाला आहे, वंदनीय शिवसेना प्रमुखांनी दिलेली, ती शिकवण आम्हाला कुटुंबाने दिलेली आहे.
आणि या प्रभागामध्ये आज हा ही मी परत सांगतो भाऊ, तुम्ही म्हटले कोणी झोपडपट्टी म्हणतं, कोणी वस्ती म्हणतं, मी अभिमानाने सांगतो ही ना झोपडपट्टी ना वस्ती, हे आमचं नगर आहे, संत कबीर नगर आहे. आणि नाशिक महानगरपालिका अस्तित्वात येण्या पूर्वीपासून हे नगर आहे. जाधव साहेब, साठ वर्ष झाले, साठ वर्ष कशाला म्हणतात? आणि कोणी येणार, काही करणार, कोणाचं, अरे इथं साडेपाच हजार आणि हे जर नवीन धरले तर दहा हजार लोक राहतात. या दहा हजार लोक मोठे का कोणी याचिका करता मोठे? आणि यांनी कुठं जायचं मग? ज्या दिवशी या बातम्या.
दरम्यान आगामी नाशिक महानगरपालिकेमध्ये विलास शिंदे यांच्या पाठीमागे संत कबीरनगरमधील रहिवासी हे ताकदपूर्ण उभे राहणार असल्याचं देखील या प्रचार सभेत समोर आलं आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.